पोलाद स्टील कंपनी मालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, रविराज पाखरे, सत्यशोधक बहुजन आघाडी जालना जिल्हाध्यक्ष. जालना एमआयडीसीत कामगारांचा मृत्यू, कारवाई मात्र शून्य. स्थानिक प्रशासन कंपनी मालकांना पाठीशी घालत आहे. जालना स्टील कंपनीमध्ये मागील एक ते दोन वर्षापूर्वी पन्नास ते साठ कामगारांचा मृत्यू झालाय, अशी माहिती सत्यशोधक बहुजन आघाडीचे जालना जिल्हा अध्यक्ष रविराज पाखरे यांनी प्रसारमाध्यमांना दिली असून मात्र अद्यापपर्यंत कुठल्याही कंपनी मालकावर गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. स्थानिक प्रशासन थातुरमातुर कारवाई करून ही फाईल बंद करते, मात्र आता हो- असे होणार नाही. संबंधित कंपनी मालकांवर सुद्धा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी यावेळी रविराज पाखरे यांनी केली आहे. तसेच काल दिनांक सतरा ऑगस्ट रोजी जालना एमआयडीसी येथे स्टील कंपनी एका कामगाराचा मृत्यू झालाय. या प्रकरणी सुद्धा संबंधित कंपनी मालकावर कुठलाही गुन्हा दाखल करण्यात आला नसून थातुरमातुर कारवाई करून फाईल बंद करण्याचा प्रयत्न स्थानिक प्रशासनाचा व कंपनी मालकांचा सुरू आहे. यामध्ये मृत कामगाराचे नाव विकास भाऊसाहेब नावकर, राहणार चंदनझिरा, जालना असे होते. या नवकार परिवाराला सुद्धा न्याय संबंधित कंपनी मालकाने दिलेला नाही. त्यामुळे पोलाद कंपनीच्या मालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, अन्यथा येत्या चार पाच दिवसात जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र स्वरूपाचे आंदोलन सत्यशोधक बहुजन आघाडीच्या वतीने छेडले जाईल व होणाऱ्या परिणामाला प्रशासन व पोलाद स्टील कंपनी मालक जबाबदार असतील, असा इशारा सत्यशोधक बहुजन आघाडीचे जालना जिल्हा अध्यक्ष रविराज पाखरे यांनी दिलाय.
जालना एम I D सीमध्ये स्टील कंपन्यामध्ये मोठ्या प्रमाणावर वेळोवेळी अपघात होतो आणि या अपघाताच्या मध्ये जे कामगार मृत्यू होतात याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. म्हणजे जवळजवळ आतापर्यंत जर पाहिलं या एक दोन वर्षामध्ये पन्नास ते साठ कामगाराचा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे आणि अत्यंत दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. याचा याला कारण याला कारण इथलं प्रशासन आणि एक कारखानदाराचे मालक आहेत. हे मालक लोक त्या अ, गोरगरीब कामगाराकडून काम करून घेतात हा, आणि ते स्वतः श्रीमंत होतात, पण हे गरीब कामगार आपले पोटाची खळगी भरण्यासाठी तिथं काम करतात. पण हे काम करत असताना जे शासनाने जे नियम ठरवून दिलेले त्यांना त्यांच्या सेफ्टीसाठी, त्यांच्या सुरक्षेसाठी, हे नियम सगळे धाब्यावर धरले जातात आणि कुठल्याही नियमाचं पालन कंपनीमध्ये होत नाही आणि त्यामुळे अशा गोरगरीब कामगाराचा त्या ठिकाणी मृत्यू, दुर्दैवी मृत्यू होतो. आणि याला सर्वस्वी जबाबदारी इथालचं प्रशासन आहे. प्रशासन इथालच्या ठेकेदाराला, इथालच्या क- स्टील कंपनी मालकाला पाठीशी घालत आहे. त्या कंपनी मालकावर गुन्हे दाखल होत नाहीत. आज या ठिकाणी काल झालेली घटना, पोलाद कंपनी, ज्या पोलाद कंपनीमध्ये ज्या तरुण कामगाराचा मृत्यू झालाय तो कशामुळे झालाय? त्याला तिथं सेफ्टी नव्हती, त्याला हेल्मेट नव्हतं. काम करत असताना ज्या शासनाने गाईडलाईन तुम्हाला दिलेले आहेत त्याप्रमाणे तिथं कामगारासाठी सेफ्टी पाहिजे, पण तिथं नाही आहे तसं. याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार इथालचं प्रशासन आहे. प्रशासन यांना धारेवर धरत नाही. प्रशासन यांच्याकडून व्यवस्थित नियमाप्रमाणे काम करून घेत नाहीत.
याला प्रशासन जबाबदार आहे. आमची मागणी आहे, पोलाद कंपनीचा जो मालक आहे, जेवढे पण त्यात मालक असतील त्या मालकावर मनुष्यवधाचा गुन्हा त्याच्या नावावर दाखल झाला पाहिजे आणि मग त्याच्यानंतर ते मॅनेजर आणि ठेकेदार त्या बाकीच्या लोकांवर झाला पाहिजे. पण मुख्य आरोपी हा कंपनीचा मालक असला पाहिजे. जर तुम्ही मुख्य आरोपी जर मालकाला केलं नाही तर मग तुम्हाला सत्यशोधक बहुजन आघाडी तुम्हाला दणका दाखवीन, कायदेशीर दणका दाखवीन. या ठिकाणी आम्ही प्रशासनाला आव्हान करतो, या संबंधित सर्व लोकांवर गुन्हे दाखल करा आणि आतापर्यंत जेवढ्या घटना झाल्यात त्या घटनेमध्ये ज्या ज्या कामगाराचा मृत्यू झालाय त्या संदर्भात सगळी चौकशी करा आणि मालकावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. नसता आम्ही तीव्र स्वरूपाचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोठ्या स्वरूपात आम्ही आंदोलन करू.
काय नाव दादा?
माझं नाव रविराज पाखरे, सत्यशोधक बहुजन आघाडी जिल्हा अध्यक्ष, जालना.